तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. 470 पेजेसचे PDF समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी उपयुक्त असलेले तयार केलेले आहे. 149 मध्ये दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी 8208685624 या क्रमांकावर नक्कीच कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. विद्यार्थ्यांना एक रिक्वेस्ट आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे नक्कीच करायचा आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलला किंवा मला जरी म्हटले तर चालेल, द्यायचा असतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. एका मुंगीचे महाभारत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते विचारलेलं आहे. TCS ने विचारलेलाच प्रश्न आहे, एका मुंगीचे महाभारत. तर इरावती कर्वे, गंगाधर गाडगीळ, कुसुमाग्रज किंवा भालचंद्र नेमाडे. ऑप्शन क्रमांक 2 एका मुंगीचे महाभारत हे गंगाधर गाडगीळ यांचे पुस्तक असलेले लक्षात येते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. तर आलंग हे बंदर भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आलंग बंदर, उत्तर येत असेल तुम्हाला, नसेल तर कव्हर करूया. तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे राजस्थान, पंजाब, गुजरात किंवा या ठिकाणी महाराष्ट्र. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, म्हणजेच गुजरात या राज्यामध्ये जे आहे आलंग बंदर स्थित असलेले लक्षात येते. गुजरात राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झालेली आहे. तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना देखील 1 मे 1960 रोजी झालेली आहे. महाराष्ट्र व गुजरात विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 मे 1960 रोजी काय आहे ना की या ठिकाणी पाहून घ्या, 1 मे 1960 पूर्वी या ठिकाणी बॉम्बे राज्य या राज्याचा भाग होते 1 मे 1960 पूर्वी. आणि बॉम्बे राज्याचे विभाजन कोणत्या दिवशी झाले तर 1 मे 1960 रोजी झाले आणि गुजरात आणि या ठिकाणी आपले महाराष्ट्र राज्य विभाजित करण्यात आले बॉम्बे राज्य या राज्यामधून. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा. लोकटक सरोवर हे गरम रामसर ठिकाण जे आहे भारतातील कोणत्या राज्यात येते ते विचारलेलं आहे. लोकटक सरोवर हे तर सिक्कीम, मणिपूर, ओडिसा किंवा या ठिकाणी पंजाब. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. मणिपूर या राज्यामध्ये जे आहे लोकटक सरोवर स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर आता या सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर विद्यार्थ्यांनो, MPSC वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की Sarvottam MPSC Rajyaseva 2025 foundation बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 73% पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत 19,999 आहे, परंतु ही सध्या आपल्याला 5,499 मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC Rajyaseva main 2024 साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर 80% पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण सध्या ही 799 रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही UNITY बॅच आहे विद्यार्थ्यांनो, MPSC Rajyaseva 2025 integrated batch आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला 80% पर्यंत सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो 19,999 होती, पण सध्या ही आपल्याला 4,999 मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे MPSC combined main group B 2024 साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये 80% पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 3,999 आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो 799लाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या, Aakrosh MPSC Rajyaseva prelim 2025 साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. 75% या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 7,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 1,999ला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, MPSC combined exam main 2025 foundation batch ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये 58% या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत 5,999 आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला 2,499 मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला 1,000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला कुपन कोड दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. 1,000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करू या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो चौथ्या क्रमांकाचा, रेशमी किड्याचा जो समावेश आहे खालीलपैकी कोणत्या संघात होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. रेशीम किड्याचा समावेश तर आर्थ्रोपोडा, मॉलुस्का, उभयचर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, आर्थ्रोपोडा या संघामध्ये रेशीम किड्याचा समावेश होत असतो हे लक्षात येते.
प्रश्न पाचवा की शरीरास कोणत्या गोष्टीसाठी अजीवनसत्वाची मुख्यत्वे गरज असते ते विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे उत्तम दृष्टीसाठी, उत्तम त्वचेसाठी, उत्तम किंवा अवयवासाठी किंवा वरीलपैकी सर्वांसाठी. ऑप्शन्स क्रमांक 1 उत्तम दृष्टीसाठी जे आहे अजीवनसत्व सर्वात जास्त महत्त्वाचे असते. डोळ्याचे लगभग सर्व जे आजार आहेत अजीवनसत्वाच्या कमीमुळे उद्भवत असताना लक्षात येतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न. एक हॉर्स पॉवर म्हणजे किती वॅट असते ते विचारलेलं आहे. या हॉर्स पॉवरला मराठीमध्ये काय म्हणतात विद्यार्थ्यांनो, तर आर्श्वशक्ती असे म्हटले जाते. आर्श्वशक्ती असे मराठीमध्ये म्हटले जाते. ठीक आहे, तर 780 वॅट, 746, 777 किंवा 400. ऑप्शन्स क्रमांक 2 746 वॅट म्हणजेच काय, एक हॉर्स पॉवर असलेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सातवा की कोणत्या युद्धानंतर मीर जाफरला बंगालचा नवाब बनवण्यात आले होते किंवा नवाबपदी बसवण्यात आलेले होते ते विचारलेलं आहे मीर जाफर याला. तर प्लासीच्या युद्धानंतर, कारगिल युद्धानंतर, कलिंग युद्धानंतर किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 1 म्हणजेच प्लासीच्या युद्धानंतर या ठिकाणी मीर जाफरला बंगालच्या नवाबपदी बसवण्यात आलेले होते. प्रश्न आठवा, तर मानवाचा समावेश खालीलपैकी कोणत्या संघात होतो ते आता सांगायचं आहे. आपण आपला समावेश कोणत्या संघात होतो? उभयचर, सस्तन, मॉलुस्का किंवा वरीलपैकी नाही. सस्तन प्राणी वर्गामध्ये जो आहे आपला समावेश होताना लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 9व्या क्रमांकाचा. गोल क्रांती खालीलपैकी या ठिकाणी कोणत्या क्षेत्रामध्ये वाढ करण्यासाठी झालेली होती, कशामध्ये वाढ करण्यासाठी झालेली होती विचारलेलं आहे. गोल क्रांती टमाटे उत्पादनामध्ये, आलू उत्पादनामध्ये, लसूण किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 2 आलू उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी कोणती क्रांती झालेली होती? गोल क्रांती झाली होती. टमाटे उत्पादनामध्ये वाढ करण्यासाठी कोणती झालेली होती? तर लाल क्रांती करण्यात आलेली होती, हे लक्षात येते. प्रश्न 10वा पाहूया. चंदनपुरी हा प्रसिद्ध घाट जो आहे खालीलपैकी कोणत्या दोन ठिकाणादरम्यान आहे ते सांगायचं आहे. घाटाचं नाव चंदनपुरी आहे. पुणे नाशिक, पुणे मुंबई, पुणे नागपूर किंवा पुणे अहमदनगर. ऑप्शन क्रमांक 4 पुणे अहमदनगर या दोन ठिकाणादरम्यान जो आहे चंदनपुरी घाट असलेला लक्षात येतो. प्रश्न 11वा की भारतामध्ये सर्व धर्माच्या लोकांना समान वागणूक आहे म्हणजे भारत पुढीलपैकी काय आहे ते विचारलेलं आहे. सर्व धर्मातील लोकांना समान वागणूक आहे म्हणजे काय? प्रजासत्ताक, गणराज्य, धर्मनिरपेक्ष किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3. सर्व धर्माच्या लोकांना समान वागणूक आहे म्हणजेच काय, भारत हा धर्मनिरपेक्ष राज्य असलेला राष्ट्र असलेला लक्षात येतो. तसा तर भारत आपला गणराज्यही आहे आणि प्रजासत्ताकही आहे, पण या वाक्यानुसार योग्य उत्तर 3 नंबरचं आहे.
प्रश्न 12वा की राष्ट्रपतीला पदावरून दूर करण्यासंबंधीचे घटनेतील कलम कोणते आहे? पदावरून दूर करण्यासाठी राष्ट्रपतींना, तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे कलम 60, कलम 62, कलम 61 किंवा 63. ऑप्शन्स क्रमांक 3 कलम 61 जे आहे राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्यासाठी आहे. प्रश्न 13वा, महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची पर्वतरांग खालीलपैकी कोणती आहे विचारलेलं. तर ऑप्शन्समध्ये बालाघाट आहे, सातपुडा, सह्याद्री. ऑप्शन्स क्रमांक 3 म्हणजेच सह्याद्री पर्वतरांग जी आहे महाराष्ट्रातील महत्त्वाची असलेली लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. प्रश्न 14वा की नियोजन आयोगाचे सर्वात पहिले अध्यक्ष खालीलपैकी कोणते व्यक्ती राहिलेले आहेत ते विचारलेलं आहे. कोणत्या नियोजन आयोगाचे अध्यक्ष? पंडित नेहरू, राजेंद्र प्रसाद, CD Deshmukh किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 1 पंडित नेहरू यांनी जे आहे नियोजन आयोगाचे सर्वात पहिले अध्यक्ष राहिलेले लक्षात येतात. प्रश्न 15वा की महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे जे नाव आहे ते खालीलपैकी कोणते आहे सांगायचं आहे. महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे, तर वीरभूमी, राजघाट, चैत्यभूमी किंवा या ठिकाणी शांतिवन. ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. राजघाट असे जे आहे महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे. राजघाट कोणत्या ठिकाणी आहे? तर राजघाट विद्यार्थ्यांनो दिल्ली येथे येते. या ठिकाणी राजघाट कोणत्या नदीच्या तीरावर आहे? नदी आहे या ठिकाणी यमुना, यमुना नदीच्या तीरावर असलेले लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे 16व्या क्रमांकाचा. तर भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वे नमूद केलेली आहेत ते विचारलेलं आहे. मार्गदर्शक तत्वे ऑप्शन्समध्ये दिलेले आहे भाग 3, भाग 4, भाग 2 किंवा 6. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, म्हणजेच भाग 4 मध्ये जे आहे मार्गदर्शक तत्वांचा समावेश झालेला लक्षात येतो. आंध्र प्रदेश या राज्याच्या सहकार्याने महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणता प्रकल्प उभारण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या? तर आंध्र प्रदेश या राज्याच्या सहकार्याने आपल्या राज्यामध्ये तर लेंडी प्रकल्प, तिल्लारी प्रकल्प, विद्युत प्रकल्प किंवा हिराकूड प्रकल्प. ऑप्शन्स क्रमांक 1 लेंडी प्रकल्प जो आहे आंध्र प्रदेशाच्या सहकार्याने आपल्या राज्यामध्ये उभारलेला आहे. प्रश्न 18वा की हातींच्या समूहास काय म्हणतात ते विचारलेलं आहे. समूह असतो हातीचा, त्यास काय म्हटले जाते? झुंड म्हणतात का, कळप, थवा किंवा वरीलपैकी सर्व. तर हातींच्या कळप या हातींच्या समूहास जे आहे कळप असे संबोधले जाते. प्रश्न 19वा पाहूया.
तर महाराष्ट्रामध्ये चुनखडी सर्वाधिक साठे जे आहेत चुनखडीचे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत ते सांगायचं आहे. सर्वाधिक चुनखडीचे साठे, तर ऑप्शन्समध्ये आहे विद्यार्थ्यांनो नंदुरबार, पुणे, या ठिकाणी धुळे किंवा यवतमाळ. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 4 म्हणजेच यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आपल्याला चुनखडीचे साठे असलेले लक्षात येतात. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे या ठिकाणी 20व्या क्रमांकाचा. मूलभूत हक्क कमी किंवा जास्त करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे आहे ते विचारलेला आहे. सोपा प्रश्न आहे, सर्वांना येत असेल. मूलभूत हक्क कमी किंवा जास्त करण्याचा, तर विधानसभा, लोकसभा, संसद किंवा या ठिकाणी राज्यसभा. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे 3, संसदेकडे जे आहे मूलभूत हक्क कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार आहे. प्रश्न 21वा की ऊर्ध्व पडद्याच्या अनियंत्रित हालचालीमुळे पुढीलपैकी शरीरामध्ये कोणती गोष्ट घडते ते विचारलेले आहे. ऊर्ध्व पडद्याच्या अनियंत्रित हालचालीमुळे उचक्या येणे, उलट्या, मळमळ किंवा जुलाब. ऑप्शन्स क्रमांक 1 ऊर्ध्व पडद्याच्या हालचालीमुळे जे आहे उचक्या लागत असतात हे आपल्याला लक्षात येते. तर कव्हर करूया प्रश्न 22वा, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी पुढीलपैकी कशाचा उपयोग केला जात असतो? हा पण सोपा प्रश्न आहे, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी विचारलेलं आहे. तर या ठिकाणी शुष्क बर्फ, बोर्डो मिश्रण, तुरटीचा किंवा ब्लिचिंग पावडरचा. ऑप्शन क्रमांक 4 ब्लिचिंग पावडरचा उपयोग जो आहे पाण्याच्या शुद्धीकरणासाठी होताना आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न 23वा, मूलभूत हक्कांवर गदा आल्यास प्रथम कोठे दाद मागता येते विचारलेलं आहे. मूलभूत हक्कांवर गदा आल्यास तर दिवाणी न्यायालयामध्ये, फौजदारी न्यायालयामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये किंवा उच्च न्यायालयामध्ये. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे या ठिकाणी 3, म्हणजेच सर्वोच्च न्यायालयामध्ये जे आहे मूलभूत हक्कावर दाद आल्यास जे आहे आपल्याला दाद मागता येत असते. कव्हर करूया प्रश्न पुढचा. कांचनगंगा हे हिमालयीन शिखर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. कांचनगंगा हे हिमालयीन शिखर, तर ऑप्शन्समध्ये आहे झारखंड, आसाम, उडीसा किंवा सिक्कीम. ऑप्शन्स क्रमांक 4 सिक्कीम राज्यामध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो कांचनगंगा हे हिमालयीन शिखर स्थित आहे. उंची किती आहे? 8586 काय आहे ही मीटरमध्ये उंची आहे, 8586 मीटर कांचनगंगा या हिमालयीन शिखराची. तर कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 25वा, हेमोग्लोबिनमध्ये कोणता वायू जो आहे मिसळल्याने त्याचा रंग लाल होत असतो? हेमोग्लोबिनमध्ये कोणता वायू मिसळल्याने? कार्बन डायऑक्साईड, ऑक्सिजन, नायट्रोजन किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच ऑक्सिजन जो असतो हेमोग्लोबिनमध्ये जर मिसळला तर त्याचा जो रंग असतो तो लाल होताना लक्षात येतो.
प्रश्न 26वा की दररोज मानव किती मिली पाणी जे आहे बाष्पाच्या स्वरूपात बाहेर टाकतो ते विचारलेलं आहे. बाष्पाच्या स्वरूपामध्ये 200 मिली, 100 मिली, 150 मिली किंवा 350 मिली. ऑप्शन्स क्रमांक 1 200 मिली एवढा जो म्हणजेच आहे पाणी जे आहे विद्यार्थ्यांनो बाष्पाच्या स्वरूपामध्ये जे आहे प्रत्येक मनुष्य बाहेर टाकत असतो. प्रश्न या ठिकाणी 27वा, महाराष्ट्राचे रॉबिनहुड म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते किंवा कोणाला म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. महाराष्ट्राचे रॉबिनहुड तर लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके, अनंत कान्हेरे किंवा शाहू महाराज. ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. वासुदेव बळवंत फडके यांना आपल्या राज्याचे काय म्हणतात तर रॉबिनहुड म्हटले जाताना लक्षात येते. प्रश्न 28वा, जागतिक आरोग्य संघटनेमध्ये एकूण किती देशांचा समावेश आहे ते विचारलेलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेमध्ये तर या ठिकाणी 190, 193, 195 किंवा 200. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. 193 देशांचा समावेश जो आहे जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHO मध्ये असलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा जो की आहे 29वा, ऑगस्ट 2014 मध्ये आपल्या राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्याचा जो आहे निर्माण करण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. या ठिकाणी डेट किंवा मंथ आहे ऑगस्ट 2014, सर्वांना उत्तर असेल. नंदुरबार, हिंगोली, गोंदिया किंवा पालघर. ऑप्शन्स क्रमांक 4 पालघर या जिल्ह्याची निर्मिती जी आहे ऑगस्ट 2014 मध्ये झालेली आहे. प्रश्न 30वा की जीमेलवर जास्तीत जास्त आपण किती MBची फाईल सेंड करू शकतो ते विचारलेलं आहे. कॉम्प्युटर प्रश्न. चला या ठिकाणी जीमेलवर जास्तीत जास्त किती MBची फाईल सेंड होते? 40 MB, 50, 30 MB किंवा 60 MB. तर जास्तीत जास्त 50 MBची जी फाईल आहे जीमेलवर सेंड करता येत असते. ठीक आहे. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांना देऊ इच्छितो. आपण सर्वजण MPSCची तयारी करत आहात तर त्यामध्ये प्रत्येक विषयामध्ये 5-5 ते 10-10 वर्षाचे अनुभवी शिक्षक आपल्याला शिकवत आहेत. या सर्व बॅचेसचा लिंक विद्यार्थ्यांनो ज्याही विद्यार्थ्यांना या बॅचमध्ये एनरोल करायचं आहे तुमच्या यशासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि कोणत्याही बॅचवर 1000 रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी EGA 1000 हा कोड नक्कीच वापरायचा आहे. कोणत्याही बॅचेसमध्ये लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. डिस्क्रिप्शन जर आपल्याला समजत असेल, तुम्ही जर सुपर क्लास पाहता ना त्याच्या नावावर किंवा टायटलवर क्लिक करा, तुम्हाला डिस्क्रिप्शन पुरा ओपन होऊन जाईल आणि त्यावर तुम्हाला जीही बॅचमध्ये जॉईन करायचं आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि EGA 1000 हा कोड त्या ठिकाणी वापरायचा आहे. 1000 रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट मिळू शकते. तुम्ही सुपर क्लासमध्ये किंवा चॅनलवर आपल्या नवीन आला असाल तर लगेचच्या लगेच काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणताच शुल्क लागत नसतो. आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर लाईक करण्याचे राहून गेलात तर सोडण्याच्या पूर्वी तर एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे नक्कीच दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.